आणि पुन्हा एकदा आपण भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
सर, माझा प्रश्न असा आहे, काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले ashokchavan हे भाजपमध्ये लवकरच प्रवेश करणार असल्याचं काही दिवसांपूर्वीच तुम्ही म्हटलेलं होतं आणि ते आता कुठेतरी स्पष्ट होताना पाहायला मिळतंय. एकंदरीत या सगळ्या घडामोडींवर तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमची काय माहिती आहे?
नाही, भारतीय जनता पक्षामध्ये ashokchavan प्रवेश करतायत ही माहिती मिळालेली आहे. जो कोणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करेल त्याचं स्वागत निश्चित भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं राहणार आहे. जेव्हा त्यांच्या साखर कारखान्याला 150 कोटीची थकामी सरकारने दिली तेव्हा त्यांच्या प्रवेशाचं निश्चित झालं असं मला स्वतःला वाटतं आणि त्याच्यामुळे ते इकडे प्रवेश करत असतील. हॅलो.
ashokchavan यांच्यासोबत 11 आमदार असल्याचं देखील सर कळत आहे. या संदर्भातली तुमची काय माहिती आहे? तसंच महाराष्ट्र काँग्रेसला कुठेतरी हा मोठा झटका मानला जातोय आणि असंही कळतंय की भाजपकडून त्यांना मंत्रिपदाची ऑफर आहे, तुमची काय माहिती आहे?
नाही, भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीची ऑफर देऊन पक्षात प्रवेश देत नाही असा माझा अंदाज आहे. परंतु त्यांच्यासोबत किती आमदार येतील तो काळ निश्चित ठरवेल. परंतु त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचा निश्चितपणानं भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी स्वागत करतो.
सर, धन्यवाद सविस्तर तुमच्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय ashokchavan यांना भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर असल्याचं देखील सध्या सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय आणि या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत संजय शिरसाट हे देखील आहेत. संजयजी, आपलं स्वागत आहे. तर ashokchavan हे आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं सध्या कळतंय. एकंदरीत ते आता महायुती सरकारमध्ये म्हणजेच जोडले जातील, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मी मागे सांगितलं होतं की ashokchavan जास्त काळ काँग्रेसमध्ये राहणार नाहीत आणि त्यांची जी काही घुसमट होत होती किंवा काँग्रेसमध्ये जे त्यांना साईड ट्रॅक केलं गेलं होतं त्याचा हा परिणाम दिसतोय. आता या बातम्याच्या माध्यमातून तर आज असं दिसतोय की त्यांनी राजीनामा दिलाय किंवा ते भाजपमध्ये जाणार आहे आणि ते हे अनेक दिवसापासूनची त्यांची असलेली मानसिकता मला वाटतं आता ही उघड होईल आणि थोड्या वेळातच आपल्याला कळेल निश्चित का ते भाजपमध्ये.